आपण अ, गेल्या अनेक वर्षापासून बघतोय, अ, सहा अ, या सरकारचा स्वास्थ्य व्यवस्थेवरती अजिबात लक्ष नाही आहे. गोरगरिबांच्या स्वास्थ्याला घेऊन सरकार अजिबात गांभीर्य नाही आहे. या कल्याण डोंबिवली असेल किंवा इतर सगळ्या ठिकाणी जे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप, जे एका व्यक्तिगत लोकांना आर्थिक लाभ मिळवण्यासाठी काही राजकीय लोकांच्या हस्तक्षेपामुळे हे जे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप चाललेलं आहे हे अत्यंत चुकीचं आहे. या गोरगरिबांच्या जीवाशी खेळ होत आहे. आपण अ, हे वेस्टर्न हेल्थकेअरचा जे आपण ॲग्रीमेंट हे या ठिकाणी पाहू शकतो. हे जे महापालिकेसोबत ॲग्रीमेंट झालेलं आहे, मुळात राज्य सरकार मराठी भाषेचा अ, बंधन अ, स- सांगत असते, परंतु अ, महापालिकेचा ॲग्रीमेंटसुद्धा या ठिकाणी मराठीमध्ये नाही आहे, हे इंग्लिशमध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट, हा ॲग्रीमेंट रजिस्टर्ड नाही आणि नोटराईज नाही. हे फक्त कामचलाऊ पद्धतीने फक्त आप- फटाफट आर्थिक लाभ कसा एखाद्या व्यक्तीला पोचवता येईल, गोरगरिबांच्या जीवाशी खेळून, त्यांच्या आरोग्य व्यवस्थेशी खेळून कसा त्यांना लाभ पोचवता येईल याचा प्रयत्न करण्यासाठी एकदम अ, घाईगडबडीत हे अ, प्रयत्न काही राजकीय लोकांच्या माध्यमातून सुरू आहे आणि जे संबंधित लोक आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊन अ, त्याची योग्य ती तपास व्हावी अशी आमची मागणी आहे.